कुळगाव badlapur नगरपालिका प्रशासन गणपती विसर्जनासाठी सज्ज झालं असून प्रदूषणमुक्त गणेश विसर्जनासाठी यंदा विशेष तयारी करण्यात आली आहे. यावेळी पालिकेच्या कृत्रिम तलावांमध्ये रासायनिक पद्धतीनं पीओपी गणेश मूर्तींचं विघटन केलं जाणार आहे. गणेश विसर्जनासाठी पालिकेकडून badlapur पूर्व आणि पश्चिमेला आठ कृत्रिम तलाव तयार करण्यात आले आहेत. तर शहरातील दोन ठिकाणी रासायनिक विघटन पद्धतीनं अमोनियम कार्बोनेटचे दोन ड्रम ठेवण्यात आले असून त्यात ज्या गणेश मूर्तींचं विघटन होणार नाही अशा पीओपी मूर्तींचंही विघटन करण्यात येणार आहे. पहिल्यांदाच badlapur पालिकेनं प्रायोगिक तत्वावर हा प्रयोग राबवण्याचं ठरवलंय. बदलापुरात मागील वर्षी चौदा हजार गणेश मूर्तींचं विसर्जन करण्यात आलं होतं. त्यातील चार हजार गणेश मूर्तींचं विसर्जन कृत्रिम तलावात करण्यात आलं. यावर्षी सहा फुटांपेक्षा कमी उंचीच्या गणेश मूर्तींचं विसर्जन कृत्रिम तलावातच करण्यात येणार असल्याचं पालिकेचे मुख्याधिकारी मारुती गायकवाड यांनी सांगितलंय.
आपण बघितलं तर कुळगाव badlapur नगर परिषदेच्या हद्दीमध्ये तेरा ठिकाणी नैसर्गिक व्यवस्था आहे आणि आठ ठिकाणी आपण कृत्रिम तलावांची व्यवस्था केलेली आहे. badlapur ईस्टमध्ये सहा तलाव आहेत, badlapur वेस्टमध्ये दोन तलावांची व्यवस्था केलेली आहे. आणि गेल्या वर्षी साधारणतः कुळगाव badlapur नगर परिषद हद्दीमध्ये चौदा हजार गणेश मूर्तींचं विसर्जन झालं होतं. त्यापैकी चार हजार गणेश मूर्तींचे विसर्जन गेल्या वर्षी आपण कृत्रिम तलावामध्ये झालं होतं badlapur कुळगाव badlapur नगर परिषदेच्या हद्दीमध्ये. आणि यावर्षी आपण थोडा एक वेगळा प्रयोग करतोय. म्हणजे कृत्रिम तलावामध्ये ज्या मूर्तींचं विसर्जन केलेलं आहे त्या मूर्तींचं प्रॉपर विघटन होण्यासाठी एक अमोनियम बायकार्बोनेट एक केमिकल आहे, त्या केमिकलचे ड्रम ही आपण एक दोन कृत्रिम तलावांच्या शेजारी एक प्रायोगिक बेसवरती यावर्षी ठेवलेले आहेत आणि त्या माध्यमातून त्या मूर्तींचं प्रॉपर विघटन होऊन त्यांची प्रॉपर त्याचं व्यवस्था व्हावी असा उद्देश नगरपालिकेने यावर्षी ठेवलेला आहे.